दादा, मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे का मी दरवर्षी कांद्याचं बी टाकतो, त्यावेळेस मी लगेच माझ्या क्षेत्रामध्ये तागाची पेरणी करतो, माझे जिथं कांदे लावायचे त्या क्षेत्रासाठी. तरी पण मी समजा माझं रोप आल्यानंतर आणि मी तो ताग गाडतो मी तो जमिनीत कांदे लावणाऱ्या क्षेत्रासाठी, मग तरी पण माझे कांदे एवढे खास का जमत नाही? हा मला प्रश्न तुम्हाला विचारायचा. मी हिरवळीचं खत दिलंय तरी पण माझे कांदे का खास जमत नाही?
अतिशय महत्वाचा हा जो प्रश्न आहे. हिरवळीचं खत शेतकरी करतात, दाबतात आणि त्यानंतर पिकं करतात, परंतु खरोखर त्याचा रिझल्ट पुढच्या पिकाला अपेक्षित असा येतो की नाही याचा अभ्यास शक्यतो बरेचसे शेतकरी करत नाही. परंतु आपण जो उघड्या डोळ्याने अनुभव नोंदवला हा खरोखर प्रशंसनीय आहे. याचं कारण असं, तुम्हाला पर्यवेक्षित पाहता आलं का भरत भाऊ मका काढतात, रान 1.5-2 महिने खाली राहतं आणि नंतर त्या कांद्यात रानात कांदे करतात, ते कांदे आपल्यापेक्षा वरचढ भरतात आणि आपण ताक करूनही आपले कांदे चालत नाही.
बरोबर, कांदा. हो हो हो, जमत नाही.
हा अत्यंत रास्त मुद्दा आहे.
बरोबर,
मला एक सांगा, मनुष्याच्या जीवनात झोपेचं किती महत्व आहे?
खूप महत्व,
अनन्यसाधारण महत्व आहे. शरीराला आराम हा इतका इतका महत्वाचा आहे.
आराम पाहिजे.
म्हणजे तो फार बी नाही, हराम बी नको, तो आराम फार महत्वाचा आहे.
हो, आराम.
तर ह्या मुद्द्याला अनुसरून आपण पुढे बोलू. ताक किंवा धाईच्या किंवा हिरवळीचं खत केल्यानंतर ते जमिनीत दाबल्यानंतर त्याला कमीत कमी 1.5 महिने 2 महिने त्या जमिनीला रेस्ट मिळाली पाहिजे. कारण ते ज्यावेळेस जमिनीच्या पोटात जातं त्यावेळेस त्याच्यावरती रासायनिक प्रक्रिया घडण्यासाठी, ते कुजण्यासाठी आणि नंतर ते पुढील पिकाला खाण्याच्या उपलब्ध अवस्थेमध्ये आणून देण्यासाठी जमिनीच्या पोटात जे जीवाणू काम करतात त्याला तेवढा वेळ मिळाला पाहिजे. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही ज्या दिवशी रोप टाकतात त्या दिवशी ताक पेरतात, बरोबर?
हो हो हो,
आणि 1.5 महिन्याचा ताक झाल्यानंतर तुम्ही तो दाग काढतात, कुठंतरी वचड वचड ते रान तयार करतात आणि लगेच कांदे लावतात.
दाबतो, दाब
मग हा जो कालावधीमध्ये जायला पाहिजे तो जात नाही.
नाही का?
जमिनीला जो आराम मिळायला पाहिजे तो आराम मिळत नाही. मला एक सांगा, एखादा पैलवान आपल्याला कुस्तीच्या मैदानात उतरायचं, ही जमीन आहे, ही उपजाऊ आहे, हिच्यातून आपल्याला उत्पादन काढायचंय, तिला एवढं पळवण्यात काही अर्थ नाही ना.
हो,
त्या पैलवानाला आदल्या दिवशी योग्य खुराक देऊन आराम दिलेला असावा पहिले 1-2 दिवस, नंतर त्याला तेल चोळून तुम्ही मैदानात उतरवतात, हे तर तुम्हाला मान्य आहे ना. तीच जमीन ही सजीव आहे, आरामाची का जमीन जी सजीव आहे, उघड्या डोळ्याने तिच्याकडे बघा.
आरामाची करायची.
ती जर सजीव नसती तर जमीन फाकणे, रान पाणी पिणे, पाणी दिल्यानंतर जमिनीत एक सुगंध, ज्याला आपण सुगंध म्हणतो, जो आपण सगळे तिच्याशी बोलणार आहे, ती आपली आई आहे, म्हणून तिची भाषा आपल्याला समजते.
बरोबर
जो यात नाही त्याला यातलं धर्म काहीच नाही यातला. तर जमीन सजीव आहे, ह्या मानसिकतेतून, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला तिच्याकडे बघावं लागणार.
बरोबर,
म्हणजे मुद्दा हा आहे का ताग किंवा धाईच्या किंवा हिरवळीचं खत गाडल्यानंतर 1.5 ते 2 महिने त्या रानाला विश्रांतीची गरज असते, तेव्हा ते पीक चालतं.
विश्रांती
हे नुसतं रोप टाकायचं, ताग धायच्या टाकायचा, पळवायचं, गाडायचं आणि लगेच पीक करायचं, म्हणजे थकवणं उलट.
बरोबर, जमिनीला थकवून.
म्हणजे तो ताग खातो पितो मरून जातो, परत पुढचं पीक करायचंय.
ऑक्सिजन.
आता अजून एक याला एक अजून दुसरा एक मुद्दा आहे. हा बुरशीचा एक विषय.
आमंत्रण.
आमंत्रण येते त्याला. 1.5 महिने 2 महिने आराम मिळाला, रान शेकलं, जमिनीत नैसर्गिक या सगळ्या प्रक्रिया घडल्या तर ते ते उपयोगाचं. अजून एक त्याला अजून एक दुसरी अशी किनार आहे. ताग फुलावर आल्यानंतर 1.75 महिन्याच्या आसपास गाड आल्यानंतरच गाडण्याचं ते तिच्या हितावं आहे.
हो.
याचं कारण असं, नायट्रोजनचं स्थिरीकरण कधी होणार त्याच्यामध्ये?
फुलं.
त्याला वयात आल्यानंतर. वयाच्या आत येण्यात जर आपण जो तो काढला, मग ते नाही का खातो पितो मरून जातो, त्याचा कुटुंबाला काही उपयोग नाही.
काही फायदा. बरोबर.
बरोबर, तेच आहे. आला, जगला, वाढला, त्याचा जमिनीला उपयोग होण्याच्या आतच तुम्ही मारला. त्याचा जो उपयोग आहे हा 1.75 ते 2 महिने याच्या दरम्यान गाडलेला तागच हा काळी आईच्या हिताचा आहे.
बरोबर.
ह्या दोन गोष्टी त्यात महत्वाच्या आहे.